Dear students.
आज अ, सहज शिक्षा ॲप ह्या ॲपचा ट्रेनिंग प्रोग्रॅम आज आम्ही Karadच्या अ, टाउन हॉलला आयोजित केलेला आहे. सहज शिक्षा ॲपचं मार्गदर्शन करण्यासाठी ॲपचे अ, सर्वेसर्वा सी ई ओ आदरणीय विशाल सर हे देखील आज उपस्थित राहिलेले आहेत. सहज शिक्षा ॲपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या पालकांच्या मोबाईलमध्ये विद्यार्थ्यांनी सहजरित्या रिव्हिजन त्यांना त्यांच्या करिक्युलमचं करता यावं, विद्यार्थ्यांना नवीन इन्फॉर्मेटिव्ह नोट्स मिळाव्यात, काही ग्राफिकल डिझाईन देखील त्यांचा अभ्यास सुकर करण्यासाठी त्यांना मिळावं आणि एकंदरीतच पाचवी ते दहावी या वर्गांमधल्या विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम हा सुरळीत करण्यासाठी इफेक्टिव्ह लर्निंग या ॲपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना करता यावं याच्यासाठी हा उपक्रम आम्ही Karad दक्षिण विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं आयोजित केलेला आहे. आमचा मानस आहे की दहा हजार विद्यार्थ्यांना ह्या ॲपचा फायदा व्हावा आणि त्यामुळं एक एक्सटेन्सिव्ह आउटरीच प्रोग्राम या ॲपच्या माध्यमातून आम्ही अ, करण्याचा प्रयत्न करत आहोत. ओके.